नमस्कार, मराठी होममेकरमध्ये मी अक्षता पुन्हा एकदा आपणा सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. तर काल रात्री भयंकर असं वादळ सुटलं होतं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारचा हा व्हिडिओ आहे आणि सकाळी पावसाला सुरुवात झाली होती. खरं तर रात्रीच सुरुवात झाली होती, पण थोडासा मध्ये पाऊस थांबला होता आणि पुन्हा सगळे काळे ढग आकाशामध्ये आहेत. बाहेरचं वातावरण खूपच छान आहे, पण कुठेतरी असं वाटतं की मे महिन्यामध्ये तरी आपण पाऊस एक्सपेक्ट नाही करत. त्याने पिकांचं नुकसान वगैरे होतं, कोणाची लोणची, पापड वगैरे, मसाले वगैरे जर काही बनवायचे असतील तर ते सुद्धा खराब होतील. बुधवारी आणि शुक्रवारी आणि रविवारी शक्यतो आमचा ब्रेकफास्ट अंड्याचाच असतो, म्हणजे कधी अंडा भुर्जी बनवली, कधी ऑमलेट बनवलं पावासोबत किंवा ब्रेडसोबत. पण आता सुट्टी होती, म्हणजे सुट्ट्या सुरू आहेत, तर वेळ भरपूर होता माझ्याकडे आणि संध्याकाळी सुद्धा मला मुलांना फ्रँकी बनवून द्यायची होती. मग विचार केला की पाव वगैरे आपण आणण्यापेक्षा चपात्याच बनवून घेऊया. तर थोडीशी एक्स्ट्राचीच कणिक मी मळून घेते, जी आता आणि संध्याकाळसाठी होऊन जाईल. शाळेच्या जरी सुट्ट्या असल्या ना तरी घरातली कामं काही संपत नाही. आधी मी विचार केला की चला सुट्ट्या लागल्या म्हणजे दिवसाचे सात तास आपल्याला एक्स्ट्रा मिळतील, जे सात तास आपण शाळेमध्ये देतो. पण खरं सांगू तुम्हाला तर सात तासांचा काहीच उपयोग होत नाही. उपयोग होत नाही म्हणजे मी असं नाही सांगणार की अजिबातच होत नाही, थोडाफार होतो. म्हणजे सात तासाचा विचार केला ना, त्याच्यातले मला असं वाटतं कुठेतरी फक्त दोन ते तीन तास असतात ना ते प्रोडक्टिव्हली यूज होतात. बाकीची जी कामं आहेत म्हणजे आता जसं की आपण सकाळी जेव्हा आपल्याला कामाला जायचं असतं ना, त्यावेळेस आपण पटापट पटापट कामं आवरतो म्हणजे स्पीडमध्ये. पण जेव्हा आपल्याला माहिती आहे की आपल्याला सुट्टी आहे, दिवसभर आपल्याकडे काम करण्यासाठी वेळ आहे ना, तर कुठेतरी कामाचा स्पीड कमी होतो आणि माझंसुद्धा तसंच झालेलं आहे. आणि मी विचार केला की सुट्ट्यांमध्ये रेग्युलरली आपण व्हिडिओज अपलोड करायचे. रोज तर नाही म्हणजे लाँग व्हिडिओज, पण रोज शॉर्ट्स तरी अपलोड करायचे. तर हा माझा प्रयत्न सुरू आहे. जितक्या चपात्या आता लागणार आहेत तितके मी गोळे बनवून घेतलेले आणि बाकीचं पीठ मी फ्रीजमध्ये ठेवून दिलेलं आहे. आणि खरं तर चपात्या करता करताच मी भुर्जी बनवायला घेतली असती, पण काय होतं ना, ज्यावेळेस व्हिडिओ वगैरे शूट करायचा असतो आणि एका ठिकाणी चपात्या, एका ठिकाणी कांदा वगैरे फ्राय करायचा असतो ना, त्यावेळेस नेहमी एक तर चपाती तरी करपते, नाहीतर मग फोडणी तरी करपते. मग मी विचार केला की आधी चपात्या करून घेते आणि त्याच्यानंतर गरमागरम अशी भुर्जी बनवते. तर आपली सिंपल जी अंड्याची भुर्जी असते ना, तीच मी इथे बनवून घेतलेली आहे. सुट्टी असल्यामुळे मुलं सकाळी उशिरा उठतात, त्याच्यामुळे बेडरूम आवरायला वेळ मिळत नाही. तर आज बेडशीटसुद्धा चेंज करायची होती, तर मी बेडशीट काढून ती अशी झटकलेली आहे. आणि जेव्हापासून मी ह्या इलास्टिक बेडशीट्स असतात ना, म्हणजे फिटेड बेडशीट ज्याला म्हणतात, त्या घेतल्यापासून माझं काम खूपच सोपं झालेलं आहे.
कारण या बेडशीट असतात ना, जर समजा आपण आपल्याला माहिती आहे की जर आपल्याला बेडरूम स्वच्छ करायचं असेल तर सर्वात आधी बेड आपल्याला क्लीन करावं लागतं. मग रोजच्या रोज ती बेडशीट काढा आणि झटका, त्याच्यामध्ये जर समजा बेडच्या बाजूला गॅप वगैरे नसेल तर ते खूपच कठीण होऊन जातं. मग मी काय केलं होतं ना, मीशोवरून दोन आणि ॲमेझॉनवरून दोन अशा फिटेड बेडशीट मी घेतल्या होत्या आणि यांची किंमत आहे ना पाचशेपेक्षा कमी आहे. प्युअर कॉटन नाही आहे, कॉटन ग्लेज हे मटेरियल आहे, पण याच्याने अजिबात गरम होत नाही आणि त्याला कॉटनचंच फील येतो आणि याच्यामध्ये प्रिंटसुद्धा खूप छान छान अवेलेबल आहेत. मी प्रोडक्ट खाली टॅग करते, जर तुम्ही इंटरेस्टेड असेल तर तुम्ही चेकआउट करू शकता किंवा जर तुम्ही मीशो आणि आपलं ॲमेझॉनवरती जर समजा तुम्ही फिटेड किंग साईज किंवा किंग साईज किंवा क्वीन साईज बेडशीट जर तुम्ही सर्च केलं ना, तर तुम्हाला खूप छान अशा व्हरायटीच्या बेडशीट मिळतील. याने फायदा काय होतो माहिती आहे की सकाळी उठल्यानंतर ना आपण बेडशीट फक्त दुसऱ्या एखाद्या बेडशीटने किंवा टॉवेलने जरी झटकली ना तरी ती स्वच्छ होते आणि खूप जास्त असं बेड क्लीन करण्याचे एफर्ट्स घ्यावे लागत नाही. आता बाहेर पावसाचं वातावरण असल्यामुळे बेडशीट तर धुवायला मला मिळणार नाही, आता बघावं लागेल जेव्हा ऊन असेल तेव्हा ब्लँकेट वगैरे सगळं धुवून काढता येईल. थोडंसं किचन साफ करून घेते, जेणेकरून दुपारी स्वयंपाक करताना पुन्हा एकदा किचन साफ करायला नको. आणि खरं तर ही सवय ना आपण प्रत्येक वेळेस लावून घ्यायला पाहिजे. दिवसातून आपण दोन वेळा जेवण बनवतो किंवा तीन वेळा, पण प्रत्येक वेळेस एकदा स्वयंपाक बनवून घेतला ना की किचनवरून वरवरून फक्त असाच फडका फिरवून घ्यायचा. मी असं नाही सांगत की डीप क्लीनच करायला पाहिजे, पण वरवरून असा फडका फिरवून घेतला ना की किचन थोडंसं स्वच्छ दिसतं. आणि हे मी काल ना शंभरला सॉरी शंभरला नाही अडीचशेला मी दहा किलो कांदे घेतले होते. म्हणजे दारावरच आलेले होते ते फेरीवाले दादा, आणि त्यांच्याकडून कांदे घेतले होते आणि कांद्याची क्वालिटी खूपच छान होती. आणि आम्ही जेव्हा किचनचं रेनोव्हेशन केलं होतं तेव्हा अशा प्रकारे ट्रॉली बनवून घेतली होती. मी मागच्या पण खूप साऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे आणि त्याची कपॅसिटीसुद्धा चांगली आहे. तर हे दहा किलो कांदे त्याच्यामध्ये मावले आणि वरच्या रॅकमध्ये लसूण ठेवलेला आहे. बटाटेसुद्धा संपलेली आहेत. मग त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे हा व्हिडिओ शूट केल्याच्या दुसऱ्या दिवशी बटाटे आले होते आणि शंभरला अडीच किलो असे बटाटे मी घेतले. अशी जर कधी दारावरती वगैरे मिळाले ना तर खूप बरं वाटतं, म्हणजे कुठे बाहेर जाण्याची सुद्धा गरज लागत नाही आणि दाराच्या दारावर स्वस्त असे मिळाले. तर हे ठेवून घेते. आणि या दोन कांद्याच्या माळी राजने घेतल्या होत्या बाजारातून. तर तर ऑलरेडी कांदे बटाट्याची ट्रॉली भरलेली आहे. तर शक्यतो मी काय करते ना, दरवेळेस जास्त आणते, पण जास्त आणले ना का तो जेव्हा पावसाळा सुरू होतो तेव्हा त्याला बुरशी लागते आणि मग ते कांदे सडून म्हणजे ते पडायला लागतात. म्हणून मी यावेळेस विचार केला की फक्त दोनच घेते, म्हणजे ते दोन्ही खाल्ले जातील आणि तिथे हवेशीर असे टांगून ठेवते, कारण किचनमध्ये टांगून ठेवण्यासाठी जागाच नाही आहे. आणि माझ्या मागच्या शॉर्टमध्ये सुद्धा सांगितलं होतं की दररोज न चुकता अर्णव आणि रुद्रला मी अभ्यासाला बसवते. रुद्र तर आता दहावीला आहे, तर त्याला अभ्यास करणं मॅन्डेटरी आहेच, पण अर्णवलासुद्धा काय करते ना, मॅथ्सचे थोडेफार काही सम्स असतात ना पुढचे ते शिकवते, त्याला कर्सिव्ह रायटिंगची प्रॅक्टिस करायला देते आणि त्याचसोबत मराठी आणि हिंदीचंसुद्धा, कारण आता हिंदी त्याचा या वर्षीपासून सुरू होणार आहे, तर तो तिसरीला गेलेला आहे, तर त्याची मी प्रॅक्टिस त्यांना देते.
आणि मला बहुतांश अशा मुलांच्या अभ्यासाबद्दल कमेंट येतात, कारण मी मुलांच्या अभ्यासासंदर्भामध्ये खूप सारे असे व्हिडिओज बनवलेले आहेत आणि त्याच्यामध्ये काही कॉ कमेंट्स कॉमन असतात की आमची मुलं अभ्यास करायला बघतच नाही किंवा त्यांना अभ्यासाचा कंटाळा येतो. तर मी तुम्हाला नेहमी हेच सांगत असते की अभ्यास हा आपला डेली रुटीनचा एक अविभाज्य भाग आहे, याची मुलांना जाणीव करून द्यायची. आणि तुम्ही जर त्यांना सुरुवातीपासून सवय लागली लावली ना तर ते कंटाळा करणारच नाही. त्यांना माहिती आहे की आपल्याला अभ्यास करावाच लागेल. त्याच्यामुळे नेक्स्ट टाईम तुम्ही जरी नाही सांगितलं ना तरी त्यांची स्वतःची वह्या पुस्तके घेऊन बसतील. आणि मला माझ्या मुलांचं माहिती आहे की मी जरी तिकडे नसेल ना अवेलेबल आणि जर त्यांना मी सांगितलं की तुम्हाला हे एवढं एवढं काम करायचं आहे अभ्यासाचं, थोड्या वेळाने येऊन मी चेक करेल किंवा तुमचं पाठांतर घेईल, तर ते करतातच. दोघंजणं एकत्र बसले की थोडीशी मस्ती त्यांची असतेच, पण नंतर मग मी त्यांना सेपरेट बसवते किंवा ते स्वतःचं त्यांना माहिती आहे की एक दोन फटके तरी पडतीलच, मग त्याच्यामुळे चुपचाप ते त्यांची कामं करून घेतात. तर संध्याकाळी आमचं चिकन लॉलीपॉप बनवण्याचा बेत होता, तर त्याच्यासाठी काही सामान लागणार होतं. तर आज डीमार्टमध्ये डीमार्टमध्ये गेले होते, तर काही सामान त्यांनी डीमार्टमधून घेतलं, तर काही जे किराणा मालाच्या दुकानामध्ये सामान भेटतं ना ते घेऊन आले. तर मी जी लिस्ट दिलेली ना त्याच्यापेक्षा त्याने एक्स्ट्रा पण सामान आणलेलं आहे, जसं की सोयाबीन. सोयाबीन राजना अजिबात आवडत नाही, पण मुलांना आणि मला ते खूप आवडतं. त्या आठवणीने ते घेऊन आले कारण सोयाबीन संपलेले होते. आणि मैदा, कॉर्नफ्लॉवर, त्याच्यानंतर मला शेजवान चटणी बनवायची होती, तर काश्मीरी लाल मिरची पावडर आणली होती. आणि एकदा बिल मी चेक करते का किती बिल झालेलं आहे ते. तर सध्या ना आम्ही स्वयंपाकामध्ये मोहरीच्या तेलाचा वापर करायला लागलेले आहेत. पण मोहरीचं तेल तुम्हाला माहिती आहे ना, त्याचा खूप स्ट्रॉंग स्मेल असतो. मग इतर अशा काही गोष्टी असतात जे बनवण्यासाठी मोहरीचं तेल आपण नाही वापरू शकत. मग त्याच्यासाठी राईस ब्रॅन ऑइलचं एक लिटरचं पाऊच आणलं होतं, तर ते एका बॉटलमध्ये मी रिफिल करून घेते. आणि हे अभ्यास करत असताना जेव्हा मी कधी व्हिडिओ शूट करते ना तेव्हा अर्णव बघा कसा नॉटी आहे एक नंबरचा, तो हसतोय. म्हणून शक्यतो मुलं अभ्यास करत असताना ना मी व्हिडिओ क्लिप वगैरे शूट नाही करत, नाहीतर मग त्यांचंसुद्धा लक्ष डिस्ट्रॅक्ट होते. तर दुपारच्या स्वयंपाकामध्ये मला बनवायचं होतं कांदा कोलीम. आता जे कोणी आगरी असतील किंवा ज्यांना कोलीम काय असते हे माहिती असेल, तर मी मागच्यासुद्धा एका म्हणजे मला असं वाटतं दोन तीन वर्षापूर्वी मी शेअर केला होता की कोलीम कसा भरायचा तो. तर आपले जे वर्षभराचं साठवणीचं सामान असतं ना, जसं की सुकी मच्छी, मसाला, कांदे, ह्या सगळ्या गोष्टींसोबत कोलीम हा एक प्रकार असतो. तर कोलीम म्हणजे काय असतं, बारीक बारीक जी करंदी असते ना ती असते. तर ते सुद्धा रेअरली मिळते. मग ते मिळालं ना का मी काय करते, एकदाच ते भरून घेते. आणि ही रेसिपी एकदम सोपी आहे. याच्यामध्ये ॲक्च्युली ही कांद्याची भाजीच आहे, पण ही व्हेज नसून नॉनव्हेज आहे. याच्यामध्ये फक्त कांदा, कोथिंबीर, हळद, मसाला, मीठ आणि थोडासा कोलिम टाकला जातो बस.
बाकी काहीच नाही. तर कांदा शिजून घेतल्यानंतर त्यामध्ये मी हळद आणि आपला जो आगरी मसाला असतो तो घातलेला आहे. आणि हा कोलिम आहे ना अशा प्रकारे खारवून ठेवला जातो. याच्यामध्ये मीठ, तेल, त्याच्यानंतर मसाला, काही जण याच्यामध्ये लिंबू टाकतात, आलं, लसूण, मिरच्या वगैरे टाकतात, पण मी यावेळेस फक्त त्याच्यामध्ये आलं आणि लसूणच घातलेलं आहे. ते मिक्स करायचं आणि याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मीठ असतं, त्याच्यामुळे मीठ थोडंसं बेतानेच टाकायचं. आणि तुम्हाला किती पाणी हवं असेल, म्हणजे ग्रेव्ही कशी तुम्हाला पाहिजे, एकदम सुकी पाहिजे की थोडीशी अशी ओलसर हवी असेल तितकं पाणी घालायचं. झाकण देऊन पाच ते सात मिनटं शिजवायचं आणि वरून भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि मस्त असा कांदा कोलिम बनून तयार आहे. ज्या कोणी ताईने ट्राय केलं असेल त्यांना माहिती त्याची टेस्ट अप्रतिम लागते. जर समजा तुमच्याकडे सुद्धा हे खाल्लं जात असेल ना तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि फक्त सुकं भात आणि हे कॉम्बिनेशन जरी सिंपल वाटत असेल ना तरी खूपच सुंदर आहे. आमच्या घरात जेव्हा जेव्हा पुदिना येतो ना तेव्हा जाड दांडी असलेले पुदिना काय करते मी आणि राज एका ग्लासमध्ये आम्ही टाकून ठेवतो. मग दोन तीन दोन तीन असे भेटतात आणि मग तीन चार दिवसानंतर ना त्यांना अशा प्रकारे हे मूळ येतात. आणि आणि हे एकदा ह्याला रूट यायला स्टार्ट झाले ना का हे अशा प्रकारे मातीमध्ये आपल्याला लावून घ्यायचे आहेत. आणि हे असेच दोन तीन दोन तीन पुदिनाच्या काड्या लावून ना मस्त असं पुदिनाचा बगीचा तयार झालेला आहे. तर तो दुधाच्या कॅरेटमध्ये लावलेला आहे. आणि राजना गार्डनिंगची खूप आवड आहे, तर त्यांना जे काही म्हणजे सुचेल ना ते करत असतात. तर याच्यामध्येच त्यांनी काय केलं, एकदा लसणाला मोड आले होते तर ते लसणाच्या पाकळ्या त्यांनी लावलेल्या आहेत आणि लसणाची म्हणजे लसूण आहे ना त्याच्या पात्या इथे तयार झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा जर समजा मस्त अशी चटणी कधी एन्जॉय करायची असेल ना तर प्रत्येक वेळेस आपण पुदिना आणला का कसा तो खराब होतो ना. जर ऊन असेल तर आपण तो सुकून त्याची पावडर बनवू शकतो, पण त्या पावडरची चटणी इतकी काही चांगली नाही लागत. तर अशा प्रकारे जेव्हा तुम्ही पुदिना आणता ना त्याला असं ग्लासमध्ये तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून त्याला एकदा रूट यायला स्टार्ट झाले ना तर तुम्ही अशा प्रकारे तो लावू शकता आणि मस्त पुदिन्याची झाडं बन झाडं म्हणजे छोटी छोटी रोपं तयार होतात. आणि ॲक्च्युली ती वेलीसारखं असतात, तुम्हाला वेळच्या वेळी ती ट्रिम करावी लागतात. म्हणजे ट्रिम केली ना की त्याची पानंसुद्धा मोठी होतात आणि मस्त आपला फ्रेश आणि ऑर्गॅनिक असा पुदिना आपल्याला घरच्या घरी मिळतो. तर आजचा व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. मला माहिती व्हिडिओ थोडा छोटाच झालेला आहे, पण तरीही जर व्हिडिओमध्ये काही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर इतरही व्हिडिओज पाहून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. बाय.